हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्ही एका ओपनिंगला गेलेलो आणि तिकडून तसं डायरेक्टली आलो आहे अक्कलकोटला. सो आता आम्ही आहे अक्कलकोटमध्ये, जस्ट उठून आलो आहे खाली, निघायच्या तयारीत आहे, मंदिरात दर्शन घ्यायला जायचं आहे. आता बघूयात, म्हणजे म्हटलेलं सकाळ सकाळ लवकर जायचं पण काय आवडलंच नाही, because रात्री झोपायला खूप सारा उशीर झालेला, त्याच्यामुळे खूप सारा लेट पण झाला उठायला. तर आता चाललो आहे, खरं दहा वाजलेत आता, बघूयात गर्दी कशी काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना इकडं अक्कलकोटला म्हणा आणि सोलापूरला खूप सारी गरमी. इव्हन सकाळ सकाळ पण मला खूप सारा घाम आलाय, म्हणजे कंटिन्यू घाम निघतोयच, खूप सारी गरमी इकडे. <laughs> तर आता बघूयात कसं काय होतंय ते दर्शन वगैरे, गर्दी किती आहे म्हणजे मंदिरात कळेलच. तर मंदिरात जायच्या आधी आम्ही गेलो ब्रेकफास्ट करायला, कारण झालं असं होतं की खूप सारी भूक लागलेली आणि म्हटलं गर्दी पण खूप सारी राहणार, त्याच्यापेक्षा आधी खाऊन घ्यावा. तर गरम होत होतं आणि त्यात गरम गरम डोसा खात होतो. तर फायनली मंदिरात गेलो खरं, पण मंदिरात गेल्याच्या नंतर बघा इथं <laughs> होम मिनिस्टरमधले आदेश बांदेकर, तर त्यांची एंट्री झाली. सो परत एकदा लाईन थांबवण्यात आली आणि मग आमचं दर्शन परत एकदा रखडलं. बघा इथं गेटच्या आतमध्ये फक्त तेच मंदिरात आहेत आणि त्यांचे शूट करणारे वगैरे बाकी सगळे. आम्ही आपलं इकडे बाहेर गर्दीतच थांबलो होतो, खूप वेळ वेट करत होतो.
कशाचं झाड आहे ते?
वटवृक्ष आहे आणि त्याच्यावरती सगळ्या वटवाघळ्या बसल्यात बघा, खाली खाली तोंड वरती पाय.
तू पण लटकते का वरती जाऊन?
हो, आम्ही दिसतोय का व्हिडिओ?
हो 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 ते कशाच झाड आहे?
आहे ना, आम्ही बी आलोय बरं का.
हा आलाय ना तुम्ही?
हा,
ते कशाच झाड आहे वर?
हे का वडाच आहे.
ह्याला वटवाघूळ लटकलेत.
उलट्या बघा ना खाली तोंड
हा
ए, ते हे आहे वर.
विषय काय आहे, आपल्याला तिथं आतमध्ये मोबाईल वापरून देत नाहीत आणि इथं कोण सेलिब्रिटी आलं की त्यांना कॅमेरे चालू आहेत आतमध्ये, आपल्याला तिथं इथपर्यंत पण नेऊन देत नाहीत कॅमेरा.
हॅलो.
तेवढं आहे, असं नाही का पाहिजे देवाच्या दारात सगळे सेम.
आणि तिथं तिथं लिहिलंय की अं, नाही का, मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी मोबाईल फोनचा यूज बंद. मग त्यांच्यासाठी कसं काय, त्यांच्या वेळेस पावित्र्य राखलं जातं का?
हो तेच तर पॉइंट आहे, पॉइंट नोटेड.
तेच कळत नाही. पॉईंट आहे ना, म्हणजे त्यांनी केलं तर पावित्र्य राखलं जातं आणि आपण केल्यावर पावित्र्य धोक्यात येतं. होय,
हा, चुकीचं आहे. आम्हाला साधं फोनवर पण बोलून देत नाहीत.
त्यांनी तिकडं मोबाईल घेऊन जाऊन देत नाहीत आणि तिथं आता हे चालू आहे, शूटिंग चालू आहे आणि आपल्याला तिथं नाही ते पावित्र्य राखलं जात नाहीत असं लिहिलेलं आहे तिथं मोबाईल यूज केल्यानंतर.
आम्हाला फोटो सुद्धा काढून देत नाही. हा,
मग त्यांनी केल्यावर पावित्र्य राखलं जातं.
फोटो व्हिडिओ.
<laughs> तिथं काय लिहिलंय? मंदिर परिसरात फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे.
हा, आतमध्ये कॅमेरे घेऊन, मोबाईल घेऊन व्हिडिओ काढतात, फोटो काढतात, ह्यांना शोभतं का?
आणि आत हम्म बरोबर आहे, आपल्यासाठी मनाई आहे ते फक्त.
हा.
<laughs> जोगेश्वरी चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्ष पासून साकारण्यात आली आहे. चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्ष वापरले, चाळीस हजार. भारी आले ना,
काय इकडं हे काय प्रकार?
गरम होतंय.
आम्ही अक्षरशः घामाची आंघोळ केली, एवढा अक्कलकोटला गरमी आहे. माझ्या टिकलीचा तर काय अवतार झालाय माहित नाही, खूप सारी गरमी आहे. तर आता दर्शन वगैरे झालं, छान झालं दर्शन. आता थांबलो इथे महाप्रसाद घ्यायला. महाप्रसादाला पण खूप सारी गर्दी आहे, पण म्हटलं थांबलोय देवाच्या दारातनं प्रसाद घेऊन जाऊयात, कारण एवढे लोक थांबतायत प्रसादासाठी, सो आम्ही पण थांबलोय. तर आता बघूयात काय प्रसाद ते कळेलच.
बघितलं
पुण्यात हिंजवडीत बघितलं वाटतं.
हिंजवडीत बघितलेलं, ते कधी गेलीच नाही मला वाटतं हिंजवडीला, का गेलेली? बघितलं असेल कुठे.
वहिनी तुमची चुलत बहीण, मावस बहीण, चुलत बहीण कोण आहे का हिंजवडीत?
<laughs>
तर त्याच्यानंतर आम्ही गेलो जेवायला. जेवायला पण आम्हाला मागच्या दरवाजाने एंट्री केली, जे की प्रतीकदादांच्या ओळखीचे होते कोणीतरी. तर आतमध्ये आदेश बांदेकर ते जेवायलाच बसले होते. तर आम्ही बघा फायनली गेलो. फक्त इथं थोडीशी लाईन लाईन म्हणजे जेवण घेण्यासाठी होती, पण बाहेर खूप सारी लाईन होती की thank God तेवढी तरी लाईन वाचली. तर लेडीज वेगळं जेंट्स वेगळं असं होतं. तर माझं जेवण वगैरे झालं तर आम्ही सगळेजण बाहेर निघालो. तर बघा खूप छान असं जेवण होतं, म्हणजे चपाती, डाळ, भात, भाजी, लापशी आणि पाणी वगैरे असं व्यवस्थित सगळं प्रॉपर जेवण होतं. तर आम्ही बाहेर आलो जेवण वगैरे करून, तर तिथं खूप साऱ्या बायका होत्या आणि इथं ज्या बायका होत्या तर ह्यांनी मला फक्त केसांवरून ओळखलं, म्हणजे बॅक साईडने त्यांनी पाहिलं तर त्यांना कळलं अरे ही तर अश्विनीचं म्हणून. मग ते लोकं येत होते फोटो काढायला. तर इकडं शुभम दादांच्या सोबत पण तिकडं फोटोशूट चालू होतं, जे की पोरीच ओळख दाखवत होत्या. आणि मला इथं पहिल्यांदा असं झालं की पोरींनी लेडीजनी ओळख दाखवली नाही, तर मला फक्त जेंट्स लोकच ओळख दाखवतात आणि तेच फोटोज काढायला समोर येतात. माहीत नाही असं का असतं, म्हणजे लेडीज लेडीजसोबत फोटो शक्यतो काढत नाही आणि जेंट्स जेंट्ससोबत काढत नाही, जे की दादांना कंटिन्यू लेडीजच भेटत होत्या फोटो काढण्यासाठी आणि मला म्हणजे इथंच फक्त लेडीज भेटल्या.
तर ह्याच्यावर रिटेल प्राइस आहे पंधरा रुपये, पण दादा म्हणतोय किती?
वीस रुपये कितीला?
हा वीस रुपये, वीस रुपये इथं लिहिलंय पंधरा रुपये, पंधरा रुपये. हा हा पण हे हुशार आहे, हे म्हणतोय व्हिडिओ आहे, बोलू नको काय. <laughs> जाऊ दे, ठीक आहे. म्हणताय वीसला तर वीसला, चल एवढ्या गरमी जाता तुला पाच रुपये एक्स्ट्रा दिलेच पाहिजेत, है ना? करा चालू.
देऊन टाका. हा परफेक्ट आहे, परफेक्ट.
परफेक्ट होते, परफेक्ट. ना मोठी ना बारीक.
तर स्वामींची मूर्ती फायनली गाडीत बसती आज, हाय की नाही? अक्कलकोटलाच येऊन त्यांना बसायचं होतं म्हणजे.
हा आपण एक घरी घेतलेले होते पण ते नको.
हा ती देवघरात ठेवली. छान आहे, म्हणजे धूळ वगैरे पण बसणार नाही ते ओपन मूर्तीपेक्षा, आहे की नाही?
तर तू बस.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या हो शाने हाताने.
तुम्ही तुम्ही बसवा आता. शान आहे, तेवढं तेवढा खरं आहे.
जय श्री स्वामी समर्थ.
बोला श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर बघा, जाता जाता छान पावसाचं वातावरण झालंय. सो आम्ही थांबलोय चहा प्यायला फ्री मध्ये आणि तिकडं रील्स काय त्यांचं फोटोशूट चालू आहे.
चहा प्यायला चाललाय फ्री मध्ये. हा, आणि ह्याचा चहाचा टपरी आहे. आणि ह्याला त्याला काय, त्याला पैसेच नको आहेत, त्याला पैसे नको आहेत.
हा? पैसे.
आणि हे यांचा फोटोशूट चालू आहे गमती जमती.
नाही तो नाही खांब निवड.
हे आजोबांचे खांब दाखवते, ह्यांच्या आजोबांचा खांब, आजोबांचा नाही.
माझे माझ्या आजोबा इथे यायचे, म्हणजे आजीला आजीला दिसत नव्हतं म्हणून आजोबाने खांब बांधलाय.
हा हा, आजोबाचा विषयच हार्ड ना.
आहा. दोन पण लावलं ना विषय. आजोबांना आधी का आजोबाने नेहमी प्रॉपर्टी ऐकली, तुम्हाला काय सांगायचंय? आजीबाई नाही आहे तसलं.
मग ती नाही हात केलेले.
अयो,
चार झाल्या ना,
आता पाचवी सहावी लगेच होणार आहे.
कुठे आहे?
आहे एक आकलीतलं एक आहे, बारामतीला एक आहे आणि त्यानंतर मोहोळला एक आहे.
हा जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ. तर भावांनो, अं, तुम्ही मला ओळखत असाल नसाल मला माहित नाही,
आपण जाऊ.
हम्म
तरी पण हो का
हम्म
गॉगलची शपथ घेऊन सांगतो.
<laughs> कधी ह्या रस्त्याला आले, अं, आपल्या कुठला पुणे सोलापूर हायवेला आले, नाही नाही खाऊ नका, थांबा, मग खावा, थांबा, पैसे देऊन खावा.
हा, तर इथे येऊन अंडा भुर्जी खा मग. हा हा
हा, तर इथे एक टोल नाका आहे, कुठला आपलं कुठला मोहोळच्या इथं टोल नाका आहे, टेंभुर्णीचा टोल नाका आहे.
हा हा
टेंभुर्णीच्या टोल नाक्याच्या बाहेर खांब दिसतोय का? <laughs> की आमच्या आजोबाने बांधलाय.
हा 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 प्रत्येकाच आहे म्हणून.
आजोबाच्या प्रेमाचं प्रतीक आहे, मी पण प्रतीक आहे, हा प्रेमाचं प्रतीक आहे. तर अं, लक्षात राहू द्या तुम्ही, ताजमहल विजमहल प्रेमाची निशाणी ही आमच्या आजोबाने बांधलाय. त्यामुळं नट मी आवडल्यात आणि अं, त्यामुळं like, follow, share, subscribe, keep supporting, keep loving.
आणि खालचे नट यांनी आवडल्यात. हम्म
नट तुम्ही आवडत म्हणून उजेडले मारतोय का? नाही, मी काय आवडलं
नाही नाही, <laughs> आजोबांनी खांब बांधलाय. आजोबांच्या
पहिला बसवाय तुम्ही आलता, खरं बोलायचं, त्यामुळे उजेड मारतोय.
पहिलं मीच बसवले. अण्णा फिटिंगच करतो.
आजोबांच्या प्रेमाचं प्रतीक आहे ते, म्हणून यांचं नाव प्रतीक ठेवलं.
काय हो मोठा आजोबाचं प्रेमाचं प्रतीक.
हा
आणि ते नाही नाही विषय काय झाला, त्या हे जे नट यांनी आवडले म्हणून ते.
बरं थांबा थांबा दादा, दादा एक मिनिट मोबाईल दे एक मिनिट, तुम्ही थांबा दोघं.
हा
हा इकडे या, जवळ या. आता तो लय गेला आमचं फुटेज.
जवळ या, जवळ या.
हा तर अं, तुम्ही आज आज पहिल्यांदाच मला भेटला, ह्यांना भेटला, भेटला का ह्याच्या आधी तुम्हाला?
हो
मला का मला भेटलं का दादा?
ह्याच्या आधी का फर्स्ट
नाही
नाही भेटले की भेटले की आपण.
भेटलं? बरं तुमचं राहू द्या मग, थांबा.
भेटलंय भेटलंय ए अण्णा
अं, प्रतीकला भेटून तुम्हाला कसं वाटलं? बाकी दोन मिनिटं फुटेज खाऊ दे की जरा. हा, प्रतीकला भेटून तुम्हाला कसं वाटलं?
समजला प्रतीक जरा वेगळा
जरा वेगळा म्हणजे कसा आहे?
वेगळा म्हणजे जरा अँटिक.
हा अँटी, हा मग ठीक आहे, नाही काय विषय. तर अं, चांगला आहे का वाईट आहे?
चांगला आहे का चांगला नाही? चांगला आहे का वाईट आहे?
अँटिक म्हणजे थोडक्यात चांगलाच पुण्यात.
चांगलाच आहे थोडक्यात.
थोडक्यात चांगला आहे बरं का, थोडक्यात चांगला आहे.
सगळा नाही, सगळा नाही.
हा तर दादा आमच्या सोबत होते.
नाही नाही चांगला चांगला.
तर अं, दादा आणि अं, वहिनी आमच्या सोबत होत्या. ओपनिंग झाली शाखा नंबर चारची. अं, पहिल्यांदाच भेटलो ह्यांना, म्हणजे लय भारी जोडी, एकदम अं, शांततेत. आमच्या समोर तर शांत आहे, मागं भांडणं करतात का मला माहित नाही.
अय अण्णा अय.
मग- नाही का? त्या म्हणलं अहो कसं आहे, जिथं प्रेम असतं तिथं भांडणं असतं तो, त्यामुळे म्हणलं मी. बाकी जिथं भांडणं नाही तिथं प्रेम नाही. म्हणजे होतात का नाही मग तुम्ही सांग. <laughs> हा तर अं, भारी वाटलं यांना भेटून. ह्यांनी काय सांगितलं ना रिव्ह्यू द्या, पण मीच स्वतः शानपणा करून देतोय. फुटेज टाकलं तर चांगली गोष्ट आहे, नाही टाकलं तर राहिलं, पण तेवढं देतोय. तर अं, इथंच व्लॉग एंड करतो मी. आणि असंच आमच्यावर प्रेम राहू द्या कायमस्वरूपी. आणि कमेंट करा आणि मला फॉलो करा आणि आमच्या शुभम शेटला फॉलो करा
अरे अण्णा, मला राहिलं की.
आणि ह्यांना अनफॉलो करून टाका.
ए अण्णा, नाही, वहिनीला तर फॉलो केलं पाहिजे सगळ्यांनी.
आणि आणि वहिनीला अनफॉलो करून मला फॉलो करा परत एकदा.
ए.
तर बघा आलो पण आम्ही पुण्यात.
Thank you.
शंभूला आणि परीला मम्मीच्या घरनं घेतलं आणि जेवायला आलोय. ऍक्च्युली आम्ही जेवण केलेलं अं, इथं स्वामींच्या इथं महाप्रसाद, पण आता जरा जरा भूक लागली ना. आमच्यासोबत दोघं जण होते अजून, पण त्यांना पण म्हटलेलं जेवण वगैरे करून जाऊयात, पण त्यांना खूप सारी घाई होते, त्यांना कॉलेज होते, सो ते गेले, त्यांना सोडलं तिकडे. आणि मग आता आम्ही आलो जेवायला. मसाला पापड घेतलेला तर संपवलाय.
अजून यायचंय आता बाकीचे जेवण.
म्हणजे लाईटच घ्यायचं, खूप जास्त भूक नाहीये.
आणि ह्याला आठवण येत होती मम्माची, त्यामुळे हा रडला है ना रे? फक्त मम्माची आठवण आली ना?
हिला पण हिला पण
तुमची पण.
माझी पण
आलेली,
हा,
तुमचा आवाज तुला होय.
ह्या बाळाला पण माझी आठवण येत होती ना माझी.
पण ही रडली नाही.
ती रडली नाही, पण तिला माईची आठवण येत होती ना,
हा फक्त तिर हम्म हाय, मग रडायलाच पाहिजे का तिने पण? होय. कसा रडला तू?
मी म्हणलो की मम्माकडे जायचंय मला.
तू रडला कसा एकदा दाखव. हम्म. रडला कसा दाखव एकदा. <laughs>
आता नाही रडायली.
म्हणून तुम्हाला रात्री कॉल केलेलास का?
हम्म काय प्रकार आहे?
अच्छा, तुकडे करून द्यायला लागतात. आता विषय असा आहे की आम्ही घेतली मशरूमची भाजी आणि रोट्या, पण आता परिताई आमच्या खाणार नाही आहेत. सो आता परिताईंना नुसतं मशरूम मशरूम देते, बघूया टेकून टेकून तरी खातायत.
तिखट नाहीये पण,
पण परी ही भाजी तिखटच नसती जरा, पण आंबट आंबट गोड, तिखट नाहीये.
है ना रे? नाही आहे ना तिखट बाळा? काय आंबट?
आंबट.
आंबट थोडी असते होय.
तिखट तरी असते का, म्हणजे थोडीशी गोड अशीच असते ना स्वीट मध्ये.
हम्म.
तर जरासंच लाईट खायचं म्हणून फक्त रोटी आणि भाजी घेतली. आता बघूयात राईस हे काय म्हणतात, त्यांना खायचं असेल तर.
हम्म. आणि कशाची रोटी?
गव्हाची रोटी आहे. आता मैद्याची रोटी पूर्ण म्हणजे मला आवडतच नाही मैद्याची रोटी, तर आज तर गव्हाची घेतली. चला या जेवायला.